ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. अर्जुनाचा विषाद भाग अकरावा. श्लोक आहेत बेचाळीस ते पंचेचाळीस. अर्जुनाने कुलक्षयामुळे वर्णसंकर होईल असं मागच्या श्लोकात सांगितलं. आता तो वर्णसंकराचा परिणाम वर्णन करून सांगणार आहे. श्लोक बेचाळीसावा. संकरो नरकायैव कुलघ्नानां कुलस्य च पतन्ति पितरो येषां लुप्त पिंडोदक क्रियाः. संकर झाला म्हणजे तो सर्व कुळाला आणि त्या कुळाचा क्षय करणाऱ्यांना हटकून नरकाला नेतो. पिंडदान व तर्पणादी क्रिया लुप्त झालेल्यांचे पितरही पतन पावतात. श्लोक त्रेचाळीस आणि चव्वेचाळीस. दोषैरेतैः कुलघ्नानां वर्णसंकर कारकैः उत्साद्यन्ते जाति धर्माः कुलधर्माश्च शाश्वताः. उत्सन्न कुलधर्माणां मनुष्याणां जनार्दन नरके नियतं वासो भवतीत्यनुशुश्रुम. कुलक्षय करणाऱ्यांच्या या वर्णसंकर करणाऱ्या दोषाने शाश्वत अशा जाती धर्माचा आणि कुलधर्माचा नाश होतो. हे जनार्दना, ज्या मनुष्यांचे कुलधर्म नष्ट झाले आहेत त्यांचा निश्चय करून नरकामध्ये वास होतो असे आम्ही ऐकले आहे. श्लोक पंचेचाळीसावा. अहो बत महत् पापम कर्तुम व्यवसिता वयम यद्राज्य सुखलोभेन हंतुम स्वजनमुद्यताः. अहो, ज्या अर्थी आम्ही राज्यसुखाच्या लोभाने स्वजनांना ठार मारण्यास उद्युक्त झालो आहोत त्या अर्थी खरोखर मोठे थोरले पाप करायला तयार झालो आहोत. गीतेत अर्जुनाने कुलक्षयाचे घोर परिणाम सांगितले आहेत. अर्जुनाला वाटत आहे की कुलक्षय हा पापास कारणीभूत होणार आहे. परंपरागत कुलधर्म, विशिष्ट आचार, श्राद्धादी कर्मे यांचा लोप वर्णसंकर झाल्यामुळे होणार आहे. वर्णसंकर झाला की धार्मिक कृत्यांना फाटा मिळतो आणि कुलक्षय करणाऱ्यालाच नव्हे तर पितरांनाही नरकवास भोगावयास लागतो. भारतीय संस्कृती आजही विशिष्ट आचार धर्मामुळे सर्व जगापासून वेगळी ठरलेली आहे. त्या काळात किंबहुना आजही थोड्या बहुत प्रमाणात परंपरागत विशिष्ट आचार पाळले गेले नाहीत तर पाप लागते ही समजूत कायम आहे. एखाद्या कुळात कुलघातकी पुत्र उत्पन्न झाला तर तो केवळ स्वतःच पतित होतो असं नाही, तर आपल्यासह पूर्वीच्या बेचाळीस पिढ्यांना नरक दाखवतो असं म्हटलं गेलेलं आहे. अर्थातच या वर्णसंकरामुळे परंपरेने चालत आलेल्या कुलधर्मांचा नाश होतो. कुलधर्मांच्या नाशामुळे नरक प्राप्ती होते असे शास्त्र सांगते. मग परंपरागत कुलाचार चालू राहण्यासाठी वर्णसंकर रोखला पाहिजे हे ओघानं आलं. पण या युद्धामुळे तत्कालीन सर्व राजवंश या युद्धात सहभागी झालेले असल्यामुळे वंशनाशाचे घोर कर्म उपस्थित झाले होते.
जय कोणाचा होईल ही गोष्ट अर्जुनाच्या दृष्टीने दुय्यम होती. जय कोणाचाही झाला तरी या सर्व राजवंशांनी आपले प्राण पणास लावलेले होते आणि हे युद्ध केवळ आपल्या न्याय्य हक्कासाठी होणार होतं, ही अर्जुनाची समस्या होती. भावी पिढ्या या घोर कर्मासाठी आपल्याला जबाबदार धरणार आहेत हे त्याचे युद्ध न करण्यामागचे कारण होते. एखाद्या झोटिंगशहा विरुद्ध लढताना वीरमरण येणे गोष्ट वेगळी आणि एकाच कुळातील न्याय्य हक्काकरता होणाऱ्या युद्धात सर्व राजवंशाची आहुती देणे वेगळे. अर्जुन हा सरळ मनाचा आहे, त्याच्या विचारसरणीतून ते दिसून येते. पण तरी सुद्धा दुसरा कोणताही मार्ग त्यानं सुचवलेला नाही. रणयज्ञ आरंभल्यानंतर आता ऐनवेळी युद्धातून माघार घेऊन भैक्षकर्म स्वीकारणे हा काही योग्य मार्ग नाही. किंबहुना आपण जी काही कारणे पुढे करत आहोत ती श्रीकृष्णांना पटण्यासारखी नाहीत याचीही अर्जुनाला मनोमन कल्पना आहे. कारण यावर श्रीकृष्ण काहीही उत्तर देत नाहीत. शिवाय भ्रमतीवच मे मनः म्हणजे मी गोंधळलेलो आहे असे तो स्वतःही म्हणत आहे. एक एक कारण पुढे करून तो आपली बाजू बळकट करण्याचा प्रयत्न करीत आहे. पण श्रीकृष्ण अजूनही काहीही उत्तर देत नाहीत. ते फक्त अर्जुनाचं बोलणं ऐकून घेत आहेत. आता यावरील ज्ञानदेवांच्या टीकेचा भाग आपण उद्या बघूया.